कोल्हापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या पुढाकारातून सुरू झालेल्या महास्वच्छता अभियानाचा आज पंच्याहत्तरावा अर्थात अमृत महोत्सवी रविवार होता. स्वच्छता मोहिमेच्या अमृत महोत्सवानिमित्त आज अनेक जण स्वयंस्फूर्तीनं पुढे आले. आजच्या पंच्याहत्तराव्या स्वच्छता अभियानाचा शुभारंभ श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते दसरा चौकातून करण्यात आला. आजच्या मोहिमेत सुमारे सहा टन कचरा गोळा करण्यात आला, तर शहरात ठिकठिकाणी एक हजार वृक्षांचं रोपण करण्यात आलं. कोल्हापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांनी कोल्हापुरात रुजू झाल्यापासून दर रविवारी स्वच्छता अभियान राबवण्याचा निर्णय घेतला. स्वतः आयुक्त आणि महापालिकेचे अधिकारी आणि मान्यवर हातात झाडू आणि खोरं घेऊन स्वच्छता करू लागल्यानं लोकांचाही या अभियानात सहभाग वाढला. स्वयंसेवी संस्था, तालीम आणि तरुण मंडळं तसंच नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागातून गेले पंचाहत्तर आठवडे कोल्हापूर शहरात स्वच्छता अभियान राबवलं जातंय. आजच्या पंच्याहत्तराव्या रविवारी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते स्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आली. त्यांच्याच हस्ते जयंती नाला पंपिंग स्टेशन इथं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी महापौर निलोफर आजरेकर, जिल्हाधिकारी दौलत देसाई, महापालिका आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, उपमहापौर संजय मोहिते, नगरसेवक जय पटकारे, आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक पोळ, स्वरा फाउंडेशनचे प्रमोद माजगावकर आणि कार्यकर्ते तसंच महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. आजच्या अमृत महोत्सवी स्वच्छता मोहिमेत संपूर्ण शहरात स्वच्छतेचा जागर करण्यात आला. चौका चौकात अनेक नागरिकांनीही स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. शालेय विद्यार्थी आणि शिक्षकांनी आपापल्या शाळांचा परिसर स्वच्छ केला, तर उद्यान विभागातील कर्मचाऱ्यांनी बागांचा परिसर स्वच्छ केला. लोकसहभागातून शहरातील प्रमुख रस्ते, चौक आणि पंचगंगा घाटाची स्वच्छता झाली. आजच्या स्वच्छता मोहिमेतून पंचगंगा हॉस्पिटल आणि सावित्रीबाई फुले हॉस्पिटल चकाचक करण्यात आलं. स्वच्छता मोहिमेच्या बरोबरीनं शहरात ठिकठिकाणी सुमारे एक हजार रोपांची लागवड करण्यात आली. जयंती नाला पंपिंग स्टेशन इथं मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून ग्रीन पार्क परिसर म्हणून विकसित करावा अशी सूचना श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी केली. आजचं अमृत महोत्सवी स्वच्छता अभियान कोल्हापूरच्या दृष्टीनं एक इतिहास ठरेल असा विश्वास आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांनी व्यक्त केला. आजच्या स्वच्छता अभियानामध्ये सुमारे सहा टन कचरा आणि प्लास्टिक गोळा करण्यात आलं. दरम्यान कळंबा ग्रामपंचायतीच्या वतीनं कळंबा तलाव परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यावेळी सरपंच सागर भोगम, रोहित मिरजे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य सहभागी झाले होते.